गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अभियानाअंतर्गत शासकीय यंत्रणेला पूर्वसूचना दिल्याशिवाय अशासकीय संस्थांनी कोणतीही कामे सुरू करू नयेत, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियान आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाणे, वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख यांच्यासह सर्व समिती सदस्य आणि अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, अशासकीय संस्थांना गाळमुक्त धरण अंतर्गत कामं करत असताना शासकीय यंत्रणांकडून सहकार्य करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं अशासकीय संस्थांनीही शासनानं घालून दिलेल्या विहित अटी आणि शर्तीनुसार कामं केली पाहिजेत. अशासकीय संस्थांच्या ज्या काही अडचणी इथं मांडण्यात आल्या आहेत त्या नक्कीच सोडवण्यात येतील, परंतु या संस्थांनी गाळ काढण्याचं कोणतंही काम सुरू करत असताना संबंधित शासकीय यंत्रणेला पूर्वकल्पना द्यावी, तसंच काम पूर्ण झाल्यानंतरही त्याविषयी सविस्तर माहिती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. अशासकीय संस्थांनी गाळ काढत असताना तो गाळ कोणत्या शेतकऱ्यांच्या शेतावर टाकला जात आहे त्या संबंधित शेतकऱ्यांच्या नावांची यादी तयार करावी. संबंधित शासकीय यंत्रणा कामावर भेट आणि पाहण्यासाठी आल्यानंतर त्या शेतकऱ्यांची यादी यंत्रणेला उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे जलसंधारण विभागानं या सर्व कामांची माहिती रोजच्या रोज अद्ययावत करण्यासाठी अवनी ॲप उपलब्ध करून दिलेला आहे. त्यावर संपूर्ण अद्ययावत माहिती व्यवस्थितपणे भरावी. ही माहिती भरत असताना काही अडचणी येत असतील तर त्या अनुषंगानं सर्व शासकीय संस्थांच्या तांत्रिक व्यक्तींचं प्रशिक्षण लवकरच आयोजित करण्यात येईल, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.